आज आपण बटाट्याची मस्त लज्जतदार चमचमीत अशी भाजी बनवू. ही भाजी बनवण्यासाठी मी ते छोट्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. आता हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकरमध्ये बटाट्यांबरोबर थोडंसं मीठ घालायचं आणि मध्यम गॅसवर फक्त 2 शिटी देऊन हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर जोपर्यंत बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं, दालचिनी, मिरी, मसाला वेलची आणि तमालपत्र घातलं आणि फक्त अर्ध्या मिनिटांसाठी परतून घेतलं. तर आपल्याला एक मोठ्या आकाराचा लांब चिरला कांदा, एक मोठ्या आकाराचा लांब चिरला टोमॅटो, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, 6 ते 7 काजू, पाव चमचा मीठ घालायचे. हे मीठ फक्त मसाल्यासाठी आहे, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी आहे, कारण भाजीसाठी मीठ आपण नंतर घालणार आहोत. आता हे सगळं साहित्य चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला परतेपर्यंत आपला कुकर झालेला आहे, कारण बटाटे खूप छोटे असल्यामुळं शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि तसेही आपल्याला खूप जास्त बटाटे शिजवायचे नाही आहेत, थोडे कच्चेच ठेवायचे आहेत. आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला सतत हलवत राहण्याची गरज नाही, म्हणजे जर कुकर थंड झाला असेल तर बटाटे सोलत सोलत आपण हा मसाला बनवू शकतो. आता हा मसाला तयार होण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनटं लागतात. आता बघा कांदा टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्येच पावडर मसाले घालायचे. त्यासाठी मी छोटा 1.5 चमचा मिरची पावडर, छोटा 1 चमचा धना पावडर आणि छोटा अर्धा चमचा हळद घेतली. आता गॅस बंद केलेला आहे, पण हा मसाला आणि कढई गरम आहे, त्यामुळे 1 ते 1.5 मिनिटांसाठी हे पावडर मसाले या कांदा टोमॅटोमध्ये छान मिसळून घ्यायचे आहेत. आता हे मसाले चांगले मिसळले की ते काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. आता इथं उकडलेले बटाटे मी सोलून घेतले आहेत. त्याला काटे चमचेने असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे मसाला चांगला आतपर्यंत जाईल. आणि तुम्ही बघू शकताय बटाटे खूप जास्त शिजलेले नाही आहेत, थोडे अर्धे कच्चे आहेत. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला बनवून घेतला होता त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे उकडून घेतलेले बटाटे घालायचे. आता गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि बटाटे चांगले थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कमीत कमी 4 ते 5 मिनिटांसाठी हे बटाटे आपल्याला परतायचे आहेत. आता बटाटे मी 5 मिनिटांसाठी छान फ्राय करून घेतलेत, त्याचा रंगही बदलला आहे. आता ते काढून घेऊ. बटाटे फ्राय करेपर्यंत मसाला थंड झाला आहे. आता त्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची, पण त्यापूर्वी त्यामधलं तमालपत्र मी काढून घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे दही घातलं आणि पाणी न घालता ह्या मसाल्याची मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतली.
आता ज्या कढईमध्ये आपण मसाला बनवला होता त्याच कढईमध्ये आपण बटाटेही फ्राय करून घेतले होते, त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची. तर त्यासाठी मी पुन्हा 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं, जी आपण मसाल्याची पेस्ट बनवली होती ती पेस्ट घातली. आता ही पेस्ट मंद गॅसवर 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतली आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं. शक्यतो गरम पाणीच घालायचं, कारण आपला मसाला गरम असतो, कढई गरम असते, त्यामुळे थंड पाणी घातलं तर पुन्हा मसाला गरम होण्यासाठी जास्त वेळ जातो. आता या मसाल्याला छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. आता मसाल्याला छान उकळी आले, त्यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले बटाटे ते घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ, छोटा 1 चमचा साखर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घालायची आणि कसुरी मेथी हातावर चुरून घालायची. मीठ घालताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपण सुरुवातीला मसाल्यांमध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे मसाले ग्रेव्हीमध्ये छान मिसळून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर एक 8 ते 10 मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजताना एखाद्या वेळेला झाकण काढून ही भाजी तळापासून हलवून घ्यायची, म्हणजे ग्रेव्ही तळाला लागणार नाही. आता ही मस्त अशी लज्जतदार बटाट्याची भाजी तयार आहे आणि ग्रेव्ही बघा पहिल्यापेक्षा थोडी घट्ट झाली आहे. सगळ्यात शेवटी गॅस बंद करायचा आणि यावर 2 चमचे क्रीम घालायचे. क्रीम घातलीच पाहिजे असं काही नाही, पण क्रीम घातल्यामुळे भाजीची चव अजून वाढते. तर अशी ही मस्त लज्जतदार भाजी तयार आहे. भाजी बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.